मी बेडशीट किती वेळा नीट करते बाया, किती वेळा खराब करते, नीट बसता येत नाही का? रात्री बरं का भैया, रात्री तो पप्पा तू
हम्म. माहिती मला, बरताळत होते झोपेतून उठून.
बरतळत होते, काय म्हणत होते
मग काहीतरी म्हणत होते ना, मग तू म्हणले ना झोपेतून उठून बरताळत.
ऐकलं का तू?
हा मग.
अरे झोपलं झोपलं चांगलं घो घोरत होतं, झोपलं झोपलं आणि अचानक अचानक उठलं आणि शिव्या देऊ राहिलं, शिव्या देऊ राहिलं डायरेक्ट.
हम्म, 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 हम्म.
मी म्हणलं काय आलं? म्हणे मरू राहिली का म्हणे, मग डोकं दाबताय ना म्हणे, मग डोकं दुखू राहिलं. अहो म्हणलं झोपले होते ना तुम्ही.
<laughs>
म्हणे हा मग डोकं दुखू राहिलं म्हणे, खुशाल झोपली तू, काय तू काय मरशील का, तू मौत होईन का म्हणे, लगे मग डोकं दाबलं. अरे देवा, लय डोकं खराब झालं मग.
हम्म. वाजायचं ना धरून मग.
बरं वाटत नाही रे बा बापे, बरं वाटत नाही मारायला. अजून कोणी काय म्हणशील म्हणशील खुशाल नवऱ्याला मारिती, पण नवरा काय कोणाचा आहे ते दिसत नाही. खुशाल झोपेतून उठून काही शिव्या देत बोलत बावळा. एक तर रात्री जेवतच नव्हतं, जेवणच रात्री इकून तिकून बळच आपण जेवायला लावलं तर तुला देखत काय जेवलं नाही बरं का.
हम्म, हम्म. हा. हम्म,
मग तू उठून गेला का, उठून गेल्यावर मग भात घेऊ राहिलं, भात घेऊन खाऊ राहिलं.
हम्म, हम्म,
अहो मी म्हणलं आता बस झालं नाही का, मला खाऊ दे ना, मला भूक लागेल, मला खाऊ दे.
हम्म, हम्म.
अरे देवा, आणि खाली पचा पचा सांडायचं काम, खाली पुरं सांडायचं सुतळी,
ते काय आहे का? सुतळी.
खाली किती का भात सांडायचं.
इकडं हॉलमध्ये, हॉलमधून घ्यायचं ना आधी.
हा मी इकडूनच तिकडं न्यावं लागत ना, सगळा पचा पचा खाली भात सांडावला,
हम्म.
किती राग येतो मग.
आता मी खारी बी आणले, माझी चहा खारी खायची लई इच्छा आहे आता.
हा खारी नंतर जेवल्यावर खाय. तू जो खारी खाल्ल्यावर मग तू ते रात्रीची भाजी खाणार नाही ना, मग ती फेकून द्यायची का रात्रीची भाजी?
हम्म.
खाता येईल दुपारी जाताना खाता येईल, किंवा आपण जेवल्यावर बी खातो ना चहा खारी.
हम्म.
मग गोड खाऊ वाटतं ना जेवल्यावर. कधी बी ना भैया जेवल्यानंतर ना स्वीट खायला पाहिजे, थोडं एक घास का होत नाही है ना.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपण तसं काही नाही. आता रोज एक स्वीट आणायला परवडतं का सांग बरं?
हम्म.
परवडतं का? तसं तर मी आता डाएटवर आहे म्हणा, मी आता स्वीट बंद केलंय, पण थोडं तरी असं तोंड गोड कर करायपुरतं.
हम्म.
आणि जरी आपल्याला चहा प्यायची ना भैया, चहा प्यायची तर ते शुगर फ्री साखर असते बघ, माहिती आहे का तुला?
हम्म. हम्म. ते परिवार सोबत येते ती का?
नाही, असं नावच आहे शुगर फ्री साखर.
हा हा.
शुगर फ्री असतं बाई. मी एकदा आणली होती हिच्या इथून कुठून, शिवशंभू दुकानामधून शुगर फ्री साखर.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याने वजन वाढत नाही अशी म्हणते.
गोड नसती का ती जास्त?
गोड असती, साखरेसारखी साखर असती, गोड असती, फक्त तिनं वजन हे होत नाही म्हणे.
असन मग आता काहीतरी, काय माहिती.
ती साखर आणायला पाहिजे मग आपण, आपल्याला जर गोड खायचं ना मग ती साखर आणायला पाहिजे.
हम्म.
पाय ना आता घरात तीनच माणसं आहे, तू मी आणि तुझे पप्पा. कचरा पाय ना, कचरा दाखव खाली, कचरा पाय. हा तीनच माणसं आहे घरामध्ये, काय गरज आहे का एवढ्या कचऱ्याची?
आता कचरा काय सांगून होतो का?
अरे पण माणसं जास्त नाही ना घरात एवढा कचरा व्हायला,
काय करावं आता?
नाही व्हायला पाहिजे एवढा कचरा. केस माग गेलाय.
कोमल दिदीन ते काय म्हणत होत्या काल?
कोमल काय म्हणतो ती काय?
कल्ली कोमल काहीतरी म्हणत होती ना फोनवर.
मी त्यांचं काल बोलणंच ऐकलं नाही.
हम्म.
कुठं ऐकलं? मी स्वयंपाकाच्या नादात होती आणि त्या बोलत होत्या, मी इकडे तिकडे हे करीत होते, तर त्या बडबड नव्हत्या करीत का?
हम्म.
बोल ना, काय करू राहिली तिकडं, बोल ना.
हम्म.
भैया हे टेबलचं पाय लय वाजत, याला काहीतरी लाव रे.
खालून त्याला हे बसावं लागन, ते राहत नाही का?
काय काय
हं. हालत नाही पाहिजे नाही, काहीतरी राहत ते.
हा ना, काहीतरी करावंच लागेल त्याला, लयच वाज ते असं इकडं तिकडं ओढायला गेलं तर इतकं वाजत.
उचलायचं मग त्याला उचलून हे करायचं. काय जड आहे का ते?
जड नाही, पण मग आता वडीतच माणूस असं काय लगे उचलीतच का?
चांगलं काटकोपरं झाडला भाऊ तू आता.
हा, मी अशीच झाडी ते रोज. मग तुला काय वाटलं मी अशी काय वर वर
तू एकदा मला म्हणली नव्हती का का माझ्यापेक्षा भारी झाडलं तू, मी एवढं झाडीत नाही, मी एवढं हेंगडा वाकडं झाडीत आहे.
हं. हा.
आणि आता आता काय आलं?
कायम स्वच्छ झाडे ते काठ कोपरे सगळं. मग तुला बी माहीत सवय, तू माझ्यासारखाच झाडे. मला लय आवडतं तो काम. तू भांडे बी इतके मस्त स्वच्छ घासतो, असे चमकाते भांडे.
हम्म.
आणि झाडू बी इतके काटकोपरे मा मी नाही मारीत एवढं, तू ते बकेटी त्या सगळ्या काढून झाडू मारीत. मी काढले का त्या बकेटी?
अहं.
<laughs> म्हणजे एवढा फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात. असं स्वच्छ काम करायला पाहिजे.
हम्म.
बघ आता कचरा दाखवा आता.
लय लय कचरा साचलाय भाऊ.
बघ आता हे कचरा काय कमाले. माणसं घरात कोणीच नाहीये, फक्त यश, यशचे पप्पा आणि मी. आणि बघा हा कचरा एवढा व्हायला नाही पाहिजे. चला बा, छोटे बाळ आहे, मग ते कचरा करतात ते, आहे का नाही?
हम्म.
कस काय मला तर आता हे लय विशेष वाटू राहिले या कचऱ्यात.
अवघड आहे.
मग अवघड नाही, लय अवघड झाला.
सुपली आणते काय?
सुपली आणते ना, सुपली बाहेरच ठेवी ती मी घरात रोज कशा. सकाळी मी उठले भैया, किती पाच वाजता उठले बरं का आज.
हम्म. हम्म.
उठले आणि दरवाजा उघडला, लाईट लावला, इतके घुले त्या काळ्या केसाच्या आळ्या नाही का, काळ्या केसाच्या आळ्या होत्या आपल्या दरवाजाजवळ.
हम्म.
ते दरवाजा तुम्ही लघवीला उठले ते दरवाजा लावीत जा दोन्ही बी, नाहीतर ती घुल्या बिछाण्यात येते ना आपल्याला डसणे ते इतके सगळ्या अंगाला गुता येते बरं का तिथं.
लावितो आम्ही. अगं पप्पा उठत नाही का नंतर मग पप्पा नाही लावित दरवाजा.
हा
तुला एकदा सांगितलं नव्हतं का मी?
हा, मी किती वेळा तुम्हाला जपून सांगते बाई. मी म्हणलं बाई आमचं जर दरवाजा असा उघडा राहिला तर लय बाथरूम मध्ये सुद्धा होते. मी बाथरूम मध्ये खराट्यानं काढले. तर चांगलं नाही बाबा ते दार बिर लावीत जा. मी तर काय उठत नाही, तुम्हीच दोघं उठत आहे.
हम्म.
आता काय करते?
हे बाहेर मारते ना जरा. हे ऐकून आणते थोडस.
हम्म.
हे तुला म्हणलं ना, हे फेकू नको, हे बरं आहे तुझ्या बुटात ठेवायला, नंतर भेटत नाही मग असं.
ऑनलाईन नाही भेटत कधी ते बुट्टात टाकायचं.
काय ते भेटत असेल ना, पण मग माप माप
हम्म.
नंबरच हे राहतं, किती सहा नंबर, किती नंबर. हे फेकायचं नाही बुटातलं. नाही या बुटात नाही तर दुसऱ्या बुटात काम येतं.
मला आहे ना आता नाश्ता करावा लागेल राव.
हा मग आता नाश्ताच करायचा आहे ना आता. एवढं झाडू मारते आणि नाश्ता करते.
सकाळी काय बनवली भाजी?
सकाळी मटकी.
हा हा हा. उसळ.
हम्म.
सुकीच केली ना?
हा सुकी केली. मला रशाची आवडते, पण तुझ्यामुळं सुकी करावं लागली. थोडा रसा बरा वाटतो.
पप्पा काय म्हणले जातानी कशी केली?
म्हणे तुला एकदम कोरडी करायला लावली होती तर थोडं वल्ली काऊन केली रसा. रसा नाही केला पण अशी वल्ली केली बा थोडीशी.
हं. जास्त पण सुकी नाही.
हा लय कोरडी कोरडी लय हे होतं ना ते.
हं.
थोडीशी वल्ली केली तर म्हणे वल्ली कशाला केली.
मला गप खायचं काम करा ना.
नाही तर काय.
कोरडीच कायला केली ना अशीच कायला केली.
हाय ते खाणार नाही.
आणि ते डबे वापस आहे की नाही?
हा.
कायचं झाड आहे मम्मी?
कोणतं?
हे इथं वेल.
हे का?
हं?
याला मनी प्लांट म्हणते बघ. मनी प्लांट किती छान आलं ना.
हं.
लय मस्त आलं, इतकं फुटू राहिलं ते आता, बापरे एकच.
काय ना कुठ लोक गेले ते.
बघ ना, आता मी याला दोऱ्या बांधल्या, आता ते असे असे इकडं तिकडं काढून देऊ आता.
हं.
आहे का नाही?
हं.
लय मस्त येऊ राहील. एवढी एवढी काडी लावली होती.
<laughs> काय?
त्या दिवशीच धुतलं ना तू हे, बघ कसं झालं.
हा. आता काय घाण होणारी वस्तू घाणच होईल.
गणपतीचा गुलाल आहे बुवा आपल्या इथं दारात.
हं.
गणपतीचा गुलाल
हं.
किती छान वाटतं बघ बरं.
काय करते आता तू?
आता ना आपल्याला नाश्ता गरम करते, दोघ जण नाश्ता करू.
बरं चालतंय, बनव मग नाश्ता.
हा.